अशा पद्धतीने साजरे केलेलं मला आठवत नाही किंवा ते पन्नास वर्ष झाल्यानंतर ते करता आलं नाही म्हणून त्यानंतर दोन तीन वर्षात पन्नासावा दिवस केला नाही म्हणून याच ठिकाणी आणि आताही आजारपणामुळे मला एकसष्टी पूर्ण झाल्यानंतर करता आलं नाही म्हणून आज असं या माझ्या सहकारी मंडळांनी हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो कारण मला स्वतः सुरुवातीला सांगितलं मला शब्द साजरे आपण वाटद करावे असं कधीच वाटलं नाही आणि वाटतही नाही कदाचित असेही त्याच्या मागची भूमिका असेल की आता तू वय वाढत चाललेला आहे त्यामुळे आता तू बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या जरा शिथिल कर असं कुठेतरी इंडायरेक्ट सांगितलं की काय धावपव करू नको कमी कर वगैरे असं सुद्धा वाटत असावं माहीत नाही थोडं बोलतो पण बरोबरच वकील साहेबांनी मला सांगितलं तसं वकील साहेब हे वकील असल्यामुळे कधी कधी खोटं बोलतात ते पंचवीस वर्षाचेच आहेत माझ्यापेक्षा पंचवीस वर्ष आणि नाही ते खरं पंचवीस वर्षाचे कारण शेवटी माणूस असा झरमपणे लागतो तरच त्याच्यात चांगले कार्य करतात आज ते आमचे अध्यक्ष म्हणून आयुर्वेद कॉलेजचा कारभार पाहतात पण बारकाईने लक्ष होतो प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे अशी माझ्या आजूबाजूला अनेक मंडळी निघाली की ज्यांना बघून मी काही त्यांच्यातले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात मला प्रसंग आठवतो आज तेरा वर्ष झाली माझी ओपन हार्ट मा सर्जरी झाली पाच मला ग्राफ्ट बसवलेले आहेत पाच बायपासच्या त्या ट्यूबलाईन्स बसवल्या आहेत हाताच्या पायाच्या कापून त्यावेळेला ते ऑपरेशन कसं असतं मला माहीत नव्हतं त्याची सुद्धा डी आली त्यावेळेला बघितलं ते मला डॉक्टरनी नंतर मला डिस्चार्ज देताना सांगितलं की दिस इज द साईज ऑफ युअर हार्ट अशी मोड केली आणि मला सांगितलं दिस इज द साईज ऑफ युअर हार्ट माइंड वेल की तू किती कुठून करायचं याच्यावर ठरवलं की हे पंपिंग करणार आहे तो धार थोडंसं धार पंपी करणार आख्या शरीराला ते त्यावेळी सांगितलं मला चांगलं दर्शन आहे पण विक्रांत माझ्या मुलाचं लग्न होतं म्हणजे ऑपरेशन नंतर महिन्याभरातच त्यामुळे त्या दिवशी फक्त मला त्रास झाला सकाळपासून रात्री दोन वाजेपर्यंत कार्यक्रम चालला त्यामुळे आज येणारी बी एस असल्यामुळे मला उठायचं बसायचं स्टेजवर चढायचं तेवढा त्रास झाला त्यावेळी त्रास झाला नव्हता आणि दुर्दैवाने गेल्या काही महिन्यांमध्ये मला दुसऱ्या वेगळ्या पद्धतीचा त्रास झाला हार्टचा नाही आणि त्यामुळे थोडंसं मला आता बसून बरावं लागतंय मला वाईट वाटतंय कारण मी शस्मन्न बसून बोलणं योग्य नाही एकच सांगेन की माझं कौतुक कितीही कोणी करू दे मला जे काही माझ्या संस्कार घडले वेगवेगळ्या लोकांकडून त्याच्यामध्ये अमुक व्यक्ती असं सांगू शकणार नाही ना कारण आमचे घराण्याचे धार्मिक गुरु उदनगिरी महाराज ते धार्मिक विचारसंबत बघायचं झालं तर त्यांनी सांगितलेल्या अनेक गोष्टी आहेत सगळ्यात काही मला असं नाही सांगता येणार पण प्रसंगावर मी सांगत असतो त्यांच्या गोष्टी पण इतर बाबतींमध्ये मला अमुक एक गुरु असं म्हणता येणार नाही कारण प्रत्येक छोटा मोठा माणूससुद्धा मला गुरु निघाला असं मला दिसलं की तो कसलं काम करतो नाही एक उदाहरण म्हणून सांगतो एकदा असा प्रसंग आला होता विधानसभेमध्ये मुख्यमंत्री होते शरद पवार सगळ्यांना भेटायचं होतं त्या गर्दीमध्ये मी गेलो तर मला दरवाज्यावरच्या शिपायाने सांगितलं की इकडून नाही त्या बाजूने जायचं आहे कारण ती जागा जी जायची होती ती मंत्र्यांसाठी आणि आमदार खासदारांसाठी होती त्यांच्या केबिनची आणि दुसऱ्या बाजूने जायचं होती त्या साईडला गेलो तीन साडेतीनशेच्या बाहेर काही माणसं त्या जाणत होती मोठं जालन होतं आणि मला खरंच त्यांना अर्जंटली भेटायचं होतं त्यामुळे मला काही भेटता आलं नाही आणि नारा ना हो मी नाराज तर मला एक अर्जंट नव्हतं माझ्या स्वतःशी संबंधित नव्हता पण तो दुसऱ्या कोणाचा तरी होता पण महत्त्वाचा विषय होता आणि मग बाहेर मी उभा राहिलो योगायोगाने तेवढ्यातच शरद पवार साहेब आले आणि त्यांचे बॉडीगार्ड सगळे ते बाजूला बाजूला सुरू केलं मीही शांतपणे ते कॉरिडॉरमध्ये बाजूला उभा होतो साहेबांचं लक्ष गेलं ते म्हणून काय कसं काय नाही साहेब तुम्हालाच भेटायला झालं मग मी आत गेलो येताना बाहेर आल्यावर मला तो दरवाज्यावरचा चक्राशी सांगायला वाला की सॉरी हा सर तुम्हाला मी ओळखलं नाही तुमच्या साहेबांकडे जे माझ्या वडिलांकडे बॉडीगार्ड होते ते आता साहेबांकडे बॉडीगार्ड त्यांनी मला सांगितलं कळलं मी म्हटलं बाबा रे तुझी चूक नाही तू तुझी ड्युटी करतोय हे मी का सांगतो तुम्हाला की गुरु कुठून कसा मिळावा त्याने काय दाखवलं की मी माझ्या कामामध्ये कर्तव्यामध्ये कसं करणार नाही एक छोटंसं उदाहरण हे आहे पण मी त्यातून हे घेतलं मी हे घेतलं नाही की माझा कमीपणा केला किंवा मला लाभ ठेवलं पवारसाहेबांना तुम्हाला ओळखलं तर मी त्याला सांगितलं नाही की मला पवारसाहेब ओळखतात कळतात असाही काही प्रसंग नव्हता त्यामुळे तुम्ही कार्य काम चांगलं करत राहा ही भूमिका माझ्या मनातून कोणीच हसवली असेल तर माझ्या आजूबाजूच्या सगळ्याच लोकांनी मी कोणीतरी काल मला मराठ संतोष सावंत विचारलं होते बाळासाहेब सावंतांचे पिके सावंत साहेबांची आठवण झाली ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री म्हणून आजही त्यांचं नाव तिसऱ्या क्रमांकाला मुख्यमंत्री म्हणून राहतं त्यांनी एक महिन्यानंतर आपल्याला हे मुख्यमंत्री पद नको कदम पवार वाढल्यानंतर दिलं गेलेलं आणि ते होते अठरा वर्ष कृषी मंत्री परंतु त्यांनी कधी पद घेतलं नाही का तर आपल्याला दुसऱ्या चुकीच्या गोष्टी करायला जमणार नाही ज्या काही अपेक्षा असतात या भूमिकेत माझ्या वडिलांनी आणि संधी तशीच घालली सोडा पण अशी मंडळी माझ्यासमोर दिसली की ज्यांनी आपल्या तत्वाने आयुष्यभर आप ते राहिले त्यामुळे त्या मंडळींचा सगळ्या घरातल्या या मंडळींचा माझ्या मना मला कधीही वाटलं नाही की माझ्याकडून हातातून चांगलं कडावं वाईट घडू नये असं वाटत गेलं वाईट घडू नये असं वाटलं त्याचं कारण ही मंडळी इतकंच नाही माझ्या सरांनी एक उल्लेख केला की नवं सर ते अध्यक्षपद स्वीकार मी अध्यक्षपद स्वीकारायच्या आधी माझे वडील होते म्हणून ते वाढल्यानंतर मुंबईत माझ्या मागे सगळी मंडळी लागलेली विक्रांत लहान होता शाळेत मुंबईतच होता माझी फॅक्टरी मुंबईत होती मला येणं शक्य नव्हतं त्यामुळे मी काही ही जबाबदारी घ्यायला तयार म्हणून दोन वर्ष या संस्थेचं अध्यक्षपद रिकामी मी ठरवलं नाईक साहेबांचं की जुनी मंडळी आहे माझ्या वडिलांबरोबर काम केले या मंडळीने की तू आलंच पाहिजे मी म्हटलं मला काही शिक्षक समजत नाही पण त्यांनी विश्वास टाकला त्यांनी विश्वास टाकल्याचा परिणाम काय झालं मला असं वाटलं की अरे एवढी मोठी माणसं माझ्या वडिलांबरोबर काम केले मला जर सांगतात तर मला अभ्यास करावा लागेल पहिला आणि मग मी संस्थेचा कारभार हातावा लागेल आणि आज आत्ताच एक पाच सहा महिन्यापूर्वी निवडणूक झाली त्यावेळीसुद्धा ती बिनविरोधक झाली तसंच्या तसं आमचं कार्यकारी निर्णय राहिलं नाही मणिक मॅडम साहेब मणिक मॅडम पण त्याच्यामध्ये आहे आता तर त्यामुळे मला सातत्याने ज्याला आपण गावकी भाषेत म्हणतो ना सगळं ऐकायला मिळालं तसं मला सगळं ऐकलं मिळत गेलं फक्त मी राजकीय क्षेत्रात ऐकत गेलो नाही मला माझ्या वडिलांच्या नंतर ऑफर केली गेली त्यांची आमदारकी आणि ती दोन वर्ष शिल्लक होती त्यावेळी मी वसंतदादा पाटील साहेब होते शरद पवार साहेब होते त्यांना सांगितलं की मला तीस वर्ष वयाचे बसत नाहीत विधान परिषदेला तीस वर्ष पूर्ण लागतात त्यामुळे मी घेऊ शकत नाही त्याही वेळी मला टक्क पडलं होतं टायफळामुळे मी म्हणालो तू दिसतोच तीस वर्ष असं नको कोणीतरी असं बोलेल की भाई सावंतांच्या मुलाने असं असं केलं म्हणून मला नको हे मी मोठेपणा म्हणून सांगत नाही माझ्या संस्कार होते त्यामुळे मला असं वाटलं की आपण नाही घ्यायचं मी नम्रपणे दोघांनी नंतर आलेला राज्य पंतप्रधानांनी त्यांनी विचारलं भाई तुमच्या घरात कोण आहे का आहे त्याला ते आमदार की असं इतकं झालं म्हणाले मी म्हटलं सगळं मान्य या या कारणासाठी म्हणतो आणि मी ती नाकार मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो मोठ्या सांगत नाही त्यानंतर सुद्धा मला आमदारकी लवकरांचा संधी मिळाली माझ्या पक्षाने दिली दुर्दैवाने मी त्यावरून जिंकू शकलो नाही हळूहळू भाग वेगळा परंतु म्हणून काही मला फरक नाही पडला काल साऊनसाहेबांना विचार होते तुम्हाला हे काही बदल मोठी मिळाली नाही मोठी म्हणजे काय अशी मोठी खूप मिळाली राज्यमंत्री राज्य बँकेच्या उपाध्यक्ष वगैरे झालो तो तोही विरोध झालो तोही मनसेच्या एका संचालकाने सजेस्ट केलं आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला वगैरे वगैरे पण मला माहीत नाही काय काय नतुल ते बसले त्यांचं हे करत नाही मी परंतु ते विरोधी पक्षात होते माझ्या दृष्टीने त्यांनी सुद्धा मला पहिल्याच दिवसापासून कधीही असं वागू वागवलं नाही की तू वेगळ्या पक्षाचा आहेस अशीच माणसं मला मिळत गेली की जी प्रेमच करते आजही तशीच परिस्थिती आज कुठे गेलो तरी प्रेम करणारी माणसं मिळतात त्यामुळे मला खरंच ऐक या दृष्टीने मिळालं की मला कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक असू दे राजकीय असू दे कुठल्याही क्षेत्रामध्ये मला दुजाभाव करणारी माणसं कधीच मिळाली सगळीच आपुलकीच्या भावनेची माणसं मिळाली परंतु मी स्वतःवर काही योजना लागू घेतल्यामुळे मी माझा प्रक्षेपण झाला म्हणून मी तो जन्मापासून तो सोडला नाही किंवा किंवा पण माझ्या जवळची मित्रमंडळी सांगतात की तू चूक केली त्यावेळी तू पाहिजे होता त्यावेळी कोण ओळखत होतं की आता कमीपणा करायचं इच्छित नाही कोणाचा पण इतर सावंतवाडी तालुक्यातल्या शहरातल्या एकाही नेत्याला ओळखत नव्हते शरद पवारांपासून मंडळी त्यांची ओळख सुद्धा मीच करून दिली तर मी ते नाव घेऊ इच्छित नाही पण मी कधी त्यांच्याबरोबर निर्णय त्यांना ओळख नाही तर शिक माझे वडील आरपीडीमध्ये शिक्षक होते जरी तीन तीन मुख्यमंत्र्यांच्या काळात दहा दहा खाती घेऊन ते कॅबिनेट मिनिस्टर म्हणून राहिले तरी पण ज्या पक्षाने आमच्या घराण्यालाही नावभूमी म्हणून दिला माझ्या वडिलांनी दिला त्यामुळे मी इथे आहे अशी मी भूमिका सांगितली पवारसाहेबांनी सुद्धा अगदी ह्या भाषेत सांगितलं मी ॲक्सेप्ट कर ॲप्रिशिएट करतो ती भूमिका आणि माझ्या मुलाला पण मी हेच सांगितलं करतो म्हणाल तुम्हाला जसा तुमच्या वडिलांचा अभिमान आहे तसा मला माझ्या वडिलांचा आहे माझ्या वडिलांना काय उद्या त्यांच्या पक्षाने असं वगैरे त्यांनी मोठे प्रश्न विचारले की थोडंसं अंतर्मुख झालं असं समोर जाईल सांगतो आणि मग मी त्याला मोकळायच मी मात्र कुठेही जाणार नाही आणि त्यामुळे तो शिवसेनेत गेला त्यांनी सांगून घेऊ या कामा त्याचं म्हणणं माझ्या वडिलांना नाही मिळालं असं त्याचं म्हणणं पण ठीक आहे व्हॉट एव्हर इट मे मी त्यामुळे माझ्या दृष्टीने विषय आहे की माझ्या झडणघडणीमध्ये इथे बसलेल्या पत्रकारांसह प्रत्येकाचा छोटा मोठा वाटा आहे म्हणजे आहे मग ती वकील साहेबांनी सांगू दे वकील साहेब मोठे जायला तरी हंगा खांद्यावर मला ठेवलं आहे त्यांनी सुद्धा तरीसुद्धा आमचे जे काही संबंध होते कौटुंबिक त्यातून जो असे ना त्यांनी मला सातत्याने वेळोवेळी आधारच दिलेला आहे ज्या ज्या ठिकाणी काही मदत होते आणि त्या दृष्टीने मला अशी माणसं मिळत गेली नाईक साहेब म्हणजे काका गुरुयोग यस नाईक साहेब इथे होते आता नाईक साहेब आहेत विनायक सर मुख्याध्यापक होते मी त्यांच्याविषयी वयानेही लहान आणि मी जे अकरावी वर्षाचे विद्यार्थी म्हणून सुद्धा होतो परंतु कधी त्यांनी असं वापरलं नये की असं तो शिक्षण झालं आणि माझा तू विद्यार्थी किंवा तू छोटा आहेस वगैरे त्यामुळे मला अशी माणसं मिळाली की ज्यांनी मला महत्त्वच दिलं आणि केव्हा केव्हा मी भौतिक सांगतो गोष्ट आहे या प्रशालेचा किंवा जुनिअर कॉलेजचा निकाल हा शंभर टक्के असतो प्रत्येक वेळेला काय होतं कुठेही गेलो जिल्ह्यात निकाल लागल्यानंतर निकाल व्हायची शाळा म्हणजे कौतुक माझं होतं होतात होतो होतो माझं माझे शिक्षक सगळे शिक्षकेत कर्मचारी होतं काय काही शंभर केली का दरवर्षी केली मला माणसंच अशी मिळाली ज्यांच्यामुळे मी मोठं असं सांगतात ना गोष्ट की त्या बैलगाडीच्या कात्रा जात असतो त्याला वाटतं मी तो गाडा हाकतो असं मी समजत नाही स्वतःला पण मी तशाची परिस्थिती माझी आहे गाडा हाकणारी सगळीच मंडळी आहेत स्टेजवर तुमच्या आणि मी निमित्त आहे जो आपण मरणीचा फोंटा असतो म्हणतात ना त्याच्याबद्दल मरणी केली जाते तसं मला काहीतरी वाटतं किंवा की माझं काय योगदान आहे फारसं योगदान आहे अशा भाग नाही मी आधी समाधानी नाही तितका आहे समाधानी एका अर्थाने की मी योगदान देतोय पण ते योगदान मला पुरेसं वाटत नाही मला आणखी काहीतरी करावं असं वाटतं संस्था म्हटल्यानंतर आपण आणखी काहीतरी याच्यात योगदान दिलं पाहिजे वेळ दिला पाहिजे हे वाटतं हे सुद्धा ते माझ्यावर झालेल्या संस्काराचीच आहे सावंत साहेब बाळासाहेब सावंत नंतर मंत्रिपद मित्र तर माझ्या वडिलांच्या वचनानंतर सुद्धा ते मला सांगायचे आता राजकारणावर माझे शिक्षा होऊन व्हा परंतु त्यांचं वागणं बोलणं सुद्धा मार्गदर्शकच असं ठरतं लक्षात घेतल्यामुळे अशी माणसं मला जवळून बघता आली अशा पुराव्यांच्या सानिध्यात मला जवळ राहता आलं हे मी माझं भाग्य समजतो हे सरळ मिळत नाही याची मला जाणीव आहे जवळून बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं म्हणून माझा असा प्रयत्न कायमच राहिलेला आहे की आपण जितकं आपल्यातलं बेस्ट देता येईल तेवढं बेस्ट आपण आपल्या आपल्या ताब्यात असलेल्या संस्थांच्या बाबतीत किंवा काय केलं पाहिजे म्हणून आपलं गोकी साहेबांनी म्हटलं तुम्हाला खरंच मी त्यांच्या काही शिकवलेलं नाही तरी सुद्धा ते कौतुकाने मला असं सांगतात काय करूया असं करूया काय हीच भूमिका मी पूर्वी या नाईक साहेबांच्या गट मंडळीच्या बाबतीत घ्यायचे पण मला माहिती माझ्या वडिलांबरोबर काम केले म्हटले माझ्यापेक्षा कितीतरी अनुभव म्हणजे मला पाहिजे असेल तर सांगतात असं करूया काय त्यांना माहिती असेल यालाही करायला ते म्हणायचे हा हरकत नाही करूया मला समाधान त्यांना तर त्यांना समाधान मला पाठिंबा देईल असं ते एकमेका सहाय्यक अशा भूमिकेतनं जिथे जाऊ तिथे मला अशी माणसं मिळाल्यामुळे जे काय आजचं माझं स्थान आहे जे तुम्हाला दिसत आहे ते त्याच्यातून मिळालेलं असं मी समजतो ही माझी पूर्व भावना कायमच लक्षात आहे आणि खरंच आहे ते पण पत्रकारांनी सुद्धा मला एवढं डोक्यावर घेतलं तेरा वर्ष जिल्हा परिषद अस्तित्वात नव्हती पहिली जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा झाल्यानंतर जी निवडणूक झाली निवडून आलो जिल्हा परिषदचा पदाधिकारी झालो योगायोगाने माझ्याकडे खातं आलं फायनान्स त्यामुळे अजित पवारांच्या भूमिके सगळी खाती माझ्या अंडर आढळली होती योगायोगाने माझ्याबरोबर काम करणारे राजा सावंत आहेत ते बसलेले पी ए म्हणून परंतु ते पी ए म्हणण्यापेक्षा माझे वैयक्तिक मित्र आम्ही एकमेकांना अनुग्रह करणार पण त्याबद्दल तो राजा मला सावंत म्हणायचा सावसाहेब म्हणायचा आणि त्याला सावंत म्हणायचो अशी परिस्थिती होती पण आमचं एक वाक्य वाक्यता एका गोष्टीत होती की पाच रुपये कोणाचे घ्यायचे नाही पाच रुपये कोणाला द्यायचे नाही माझ्याबरोबर अधिकारी मंडळी जरी ज्या वेळेला कुठे माझ्याकडून पैसे घेऊन बीन द्यायचं नाही तर आपल्याला नंतर माझ्या करून घ्यायचं इतकं आम्ही आपल्यापर्यंत स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि ते करू शकलो सुरुवाती सुरुवातीला तर आम्ही म्हणायचो की आम्हाला कसलंच व्यसन नाही आजपर्यंत हे पुढे होईल की काय असं वाटलं

शिक्षकांनी शिकवलेलं होतं थोडा मोठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवा आणि खोटं सांगत नाही आज प्रसन्न आल्यानंतर तुम्हाला सांगतो माझे वडील आणि आम्ही ज्यावेळी रत्नागिरी असायचो जिल्हा होता त्यावेळेला जिल्हा परिषद रत्नागिरी होती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते सुरुवातीला मग तिथून आम्ही आलो गावी की ते शेतात जायचे आपल्या स्वतःच्या माणसावरचे शेतात गेले की त्यांचे पावलाचे ठसे उठायचे शब्दशाळाने त्यांच्या पावलाच्या ठशाला पाऊल ठेवायचं गावा पावायचं असेल तर गावा ठेवायचं

आपण ही भावना आहे ती तपासण्याचं काम माझ्या मनानेच केलं मी केलं आणि मला नी वाटतं तेच आयुष्याचे शेवटपर्यंत करणं ते ध्येय असावं कारण शेवटी असं आहे की बाकीच्या गोष्टी तुम्हाला ऍटोमॅटिक मिळत जातात मी सांगितलं तसं माझी निवड झाली ही पाच जिल्ह्यामधून संचालक म्हणून मी राज्याच्या बँक असोसिएशनला केलं तर मी निवडून माझ्याविरुद्ध उमेदवार उभा केला गेला नाही मी राज्याचा उपाध्यक्ष झालो मला दिला गेला हे अचिव्हमेंट काय माझी वैयक्तिक माझ्यावर केले गेले के या सगळ्यांकडून वातावरणातून झाले त्यातून मला हे सगळं शक्यता आणि पावला पावलावर जे मंडळी मिळालेलं आहे ते गुरु नाईक पण बसले ते माझ्याबरोबर संचालकमध्ये जिल्ह्यात गेला तीस वर्ष आम्ही संचालक म्हणून काम केलं परंतु सुद्धा कधी असं वाटलं नाही काँग्रेस जीवनांच्या हात प्यावा त्यामुळे आम्ही आजही उजळ माथ्याने समाजामध्ये शकतो त्यामुळे असं वाटतं की आपणही चुकीच्या पद्धतीने वापर नये आपल्या सहकार्यांनी सुद्धा कोणी वापर नये यासाठी प्रयत्न करायचा असतात पण वापरणार असे आहे तर मी विद्यार्थी सुद्धा सुद्धा नशिबवा नाही मला सहकार्य सुद्धा असे मिळाले की त्यांच्याकडून मला खूप काही शिकता येतं मी शिकवतो किंवा मलाच कळतं असं नाही मला आठवतात मुळी मॅडम तुम्ही बोलतात मग अशी सांगतो माझ्याविषयी त्याबद्दल धन्यवाद मुळी मॅडमने मला प्रश्न विचारला मी ते इमारत तुम्हाला सांगतात ना त्यांच्या बोलण्यात चुकून आलं की पालकांकडून पालकांकडून आम्ही पाच रुपये सुद्धा घेतलेले नाहीत पालकांकडून तेही आजपर्यंत माझ्या तरी या चौतीस वर्षाच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत पालकांकडून पाच रुपये मागितले नाही बाहेर या टेकच्या बाहेर गाव कोणाकडे कॉर्मिशन मागितलेलं नाही तसं आपल्याकडे तसं आम्ही हे हरत गेलो करत गेलो होत गेलो आणि म्हणतात तसं चक्कर फाटके जसं कॉर्मिशन करतो तसं आलं कोणाकडे न मागता आता सरकारने नेमक्यातून आम्ही काय घेतलं नाही किंवा काय कुठल्या घेतलं नाही उलट त्यांनी जी जो प्रसंग असेल नारायण राणे साहेबांचा या स्टेजवर बसले होते आणि इमारतीचं काम चालू होतं ते म्हणाले पंचवीस लाख रुपये घोषित करतो मी नमस्कार केला आणि नको नेक्शा वेळेस होते नेक्स साहेब म्हणाले नको ते असं काय तुझं का बांधकाम चालू आहे आम्ही नाही म्हणतो कारण कशाला आपण जर हे करू शकतो स्वतःच्या तर आपण करा उद्या सगळ्या कोणी म्हणतात की दुसऱ्याची मदत घेऊन यांनी केलं या भूमिकेतून आम्ही केलं त्यांचे के पैसे नाकारले असतात त्यांना लागले तर मी तुम्हाला नक्की सांगेल आम्हाला ही भूमिका का घ्यायची वाटली बोलता बोलता तुम्ही त्या वाक्याचा अर्थ लक्षात घेतला नाही विभिनय म्हणाले त्यावेळेची जी काही मंडळी होती समापूर्ण शहरातली म्हणजे त्याच्यात अप्पाई होते वडिलाई होते अर्धव पाठणकर वकील होते बाबासाहेब सुंदरे होते खूप जुनी माणसं होती ते बाजारात फिरून त्यावेळेला पैसे गोळा करायचे रुपये वीस पैसे सर रुपये रुपये पैसे अस्कलित आहे ठराव रेझर्व्युशन पास केलेले आहे की हे काम करतोय तर आता गणपती फेस्टिवल आहे आणि शिक्षकाला पगार घालायचे कुठल्या शिक्षकाला किती आणे आणंमध्ये पगार दोन आणि पाच आणि तीन आणि असे करत करत ते पगार घालायचे अशी चालवलेली संस्था आम्ही असं आदेशही समजतो की या संकुलामध्ये या धोडा मोठ्याचे आत्मे वावरत आहेत आमच्या हातून घडता नाही आणि म्हणून आमच्याकडे विद्यार्थी संख्या तशीच असते शंभर टक्के निकाल असतो पालकही म्हणतात शाळेची शिस्त आहे कॉलेज असलं तरी शाळेची शिस्त आहे वगैरे वगैरे त्यामुळे आम्ही हे जबाबदारीची जाणीव व्हावी म्हणून सुद्धा कदाचित आम्ही एकमेकाला सांगत असू सातत्याने मला आठवतात ते दिवस ज्यावेळी मी शाळेत होतो तेव्हा माझी आजी मला माझ्या वडिलांच्या गोष्टी सांगायला अर्थात ही परिस्थिती काय माझ्या हॉटेलचीच होती किंवा काय अशा भाग नाही अनेकांची होती त्यांना इथे कॉलेज मॅनेजर नव्हतं ते राजाराम कॉलेजमध्ये शिकले शाहू हॉटेलमध्ये राहिले कोरोना परंतु रात्री जो काही धब्बा लेखा का असेल तो धुवायचा आणि सकाळी तोच घालून कॉलेजला जायचा अशी अवस्था त्या ग्रांतली होती त्याची जाणीव आजी मला गोष्टी समजून करून द्यायची त्यामुळे आम्हाला कधीही छानछौक करावी वाटली नाही कालच अशी एक गंमत सांगत होतो मंत्री झाल्यानंतर खूप असे मोठे मोठे बंगले आहेत काही टनांची झोबर आहेत त्या बंगल्यांमध्ये मग ती आम्ही पेटवून ठेवायची लाईटी त्यावेळेला ए सी असायची विंडो एसी आम्ही दोन दोन एसी मोठ्या मोठ्या लावून ठेवायचे आमचे वडील आले की काय मौटा दिवायचे पाहिजे पटापट पटापट ते बंद करायचे एखादंच ए सी चालू ठेवायचे एखादंच बल्ब वगैरे चालू ठेवायचे आम्ही ना काय होत आहे सरकार पैसे भरताय त्यांचं काय जात आहे असं आम्ही म्हणायचो पण ज्यावेळी माझे वडील वाढले आणि त्याच्यानंतर त्यांची म्हणजे घरची जबाबदारी माझ्यावर आली एक होत्र एक म्हणून त्यावेळी मुंबईच्या घराची आणि सामुद्राची घराची बिलं भरतात त्यावेळी माझ्या मला कळलं माझ्या वाटल्याने माझ्यावर काय संस्कार त्यामुळे छान छेटी असं कधी करावं असं वाटलंच नाही ते सांगायचे हे मंत्रीपद आहे ना हे अळवावरचं पाणी आहे ते गमतीच एक गाणं म्हणायचे जिना या माझगावशिवाय त्यांना तहा ते सांगायचे हे खरं नाही आहे ते खरं आहे पदवी विद्यार्थ्या सगळी तात्पुरती आहे त्यामुळे आम्हाला कधीच असं वाटलं नाही की शांच्या उभी करावी म्हणून मी काल सावंतसाहेबांना म्हणतो आम्हाला कधीच अपरुप वाटलं नाही पुढे पदा हेच पाहिजे मला तेच पाहिजे आम्हाला की हरल्यानंतर सुद्धा मला वाईट वाटलं नाही परंतु संधी असली असती तर आणखी काहीतरी तुम्ही करतात असंच वाटलं कारण मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सावंत अति माग दिला आणि मी त्या दृष्टीने समाधान आहे की मी माझ्या दृष्टीने मला मिळालेल्या संधीचा फायदा इथे करून देऊ शकतो थोडक्यात जे काही मी केलं आहे त्याच्यामध्ये खूप लोकांचं सहकार्य आहे मी सगळ्यांच्या आठवणी तरी काढू शकत नाही म्हणजे आठवण माझ्या मनामध्ये आहेत त्यांच्याविषयी कृतज्ञता माझ्या मनात आहे माझ्या यापुढे सुद्धा आयुष्याच्या अखेरपर्यंत चांगलीच कामं व्हावीत असंच मी मनात म्हणतो आहे आत्ता आत्ता मी चालायला फिरायला पण लागलो आहे त्यामुळे मला खात्री आहे की पुढे सुद्धा माझ्या अजून चांगली कामं करतील आणि त्यासाठी माझे सहकार्य म्हणजे मला सहकार्य करते धन्यवाद धन्यवाद धन्यवाद